आम्ही आता पापाचे तिकटी येथील पान लाईनच्या शनी मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि हे मंदिर इथे बऱ्याच कालापासून आहे. कोल्हापूर येथे पापाचे तिकटीपासून महानगरपालिकेपर्यंत जाणारी जी पान लाईन आहे त्या पान लाईनवर शनीचे एक सुप्रसिद्ध असं मंदिर आहे आणि हे छत्रपती शाहू महाराजांच्या काळापासून हे मंदिर असून या मंदिरामध्ये विशेष करून मंगळवारी व शनिवारी भक्तांची भरपूर गर्दी होते. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे याच्या शेजारीच मारुतीचे मंदिर आहे आणि दोन्ही मंदिरे एकत्र असणारे हे कोल्हापुरातील एक वेगळंच ठिकाण आहे, जिथे श्रद्धेने दर शनिवारी व मंगळवारी भक्त लोक जात असतात. हे नामदेव शिंपी समाजाचे मंदिर असून या शनी मंदिरामध्ये रुईच्या पानाची माळ खास करून शनिवारी लोक घालतात आणि आपण समोर पाहत आहात हे भक्त तिथे रुईची माळ तयार करत बसलेले आहेत. तर असं हे शनी मंदिर या भागामध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि मंगळवारी व शनिवारी इथे भक्तांची गर्दी असते. इथे विशेष करून मारुतीचं दर्शन घेतल्यानंतर शनीचं दर्शन घ्यावं आणि शनीचं दर्शन घेतल्यानंतर परत मारुतीचं दर्शन घ्यावं अशी प्रथा आहे. त्यामुळे या मंदिराला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर आपण जेव्हा कोल्हापुरात कधीही जाल त्यावेळा या पान लाईनला असणारे शनी मंदिर जरूर पाहावे. हा शनी खूप नवसाला पावतो. तसेच आपली काही शनीची पीडा असेल तर ती या मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर आणि तेल तसेच मीठ वाहिल्यानंतर नाहीशी होती असं भक्तांचं बऱ्याच लोकांना प्रत्यय आलेला आहे. तर असं हे पापाश तिकटी येथील पान लाईनचं शनी मंदिर खूप प्रसिद्ध आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आपण आमचे VSK Paryatan हे चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.